हाय फ्रेंड्स, आज आपण advanced excel कोर्समधील लेसन नंबर 20 टेक्स्ट फंक्शनमधील पार्ट 17वा पाहणार आहोत. यामध्ये आपण REPT म्हणजेच रिपीट फंक्शन हे पाहणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर फ्रेंड्स, पहिल्यांदा पाहूया रिपीट फंक्शनचा यूज काय होतो. तर डेटाला आपल्याला हवा तेवढ्या वेळ रिपीट करण्यासाठी रिपीट फंक्शनचा उपयोग होतो. म्हणजेच काय, तर सेलमध्ये एखादा डेटा असेल, तुम्हाला जर काय करायचं आहे, रिपीट करायचं असेल, म्हणजे इथं 2 वेळा घ्यायचा असेल, 5 वेळा घ्यायचा असेल, किती वेळा, जेवढ्या वेळा आपल्याला रिपीट करायचं असेल तेवढ्या वेळेस आपण काय करू शकतो, REPT फंक्शनचा यूज करून तो आपण रिपीट करू शकतो. आता हे कसं यूज करायचं ते प्रॅक्टिकली बघूया आपण. बघा इथं तुम्हाला एक एक्झाम्पल दिले आणि तो ऑप्शन इथं काय करायचं आहे, रिझल्टमध्ये तुम्हाला रिपीट 2 टाइम्स करायचे आहे. मग मी फंक्शन कसं वापरणार, is equal to REPT repeat, त्यानंतर ब्रॅकेट स्टार्टिंग, त्यानंतर काय करायचे आहे, जी सेलमधला डेटा मला काय करायचं आहे, रिपीट करायचा आहे, तो टेक्स्ट काय करायचं, सिलेक्ट करायचं, सेल सिलेक्ट करायची, त्यानंतर कॉमा, मला किती वेळा रिपीट करायचे आहे तो नंबर इथं टाईप करायचा. जसं की मला काय केलं, 2 वेळा रिपीट करायचे, मी 2 टाईप केलं, ब्रॅकेट कंप्लीट आणि एंटर. बघा हे तुम्हाला दिसतंय, आलं का 2 वेळा नाव आलेलं आहे. इथं मी काय करतो, ड्रॅग करून घेतो खाली, जसं इकडं आहेत ते इथं काय आले, 2 टाइम्स रिपीट झालेले आहेत. इथं त्याचं सोल्युशन पण दिलेलं आहे बघा, तर फंक्शन पण काय वापरले ते दिलेलं आहे. त्यानंतर इथं असाइनमेंट दिले, असाइनमेंटमध्ये पण काय करायचं आहे, सेम आपल्याला रिपीट 2 टाइम्स करायचे आहे. Same is equal to REPT repeat bracket starting, त्यानंतर सेल सिलेक्ट करून घ्यायची, कॉमा कॉमा घ्यायचा इथं, कॉमा नंतर काय करायचं, किती वेळा मला ते रिपीट करायचे ते अंक टाईप करून घ्यायचा, ब्रॅकेट कंप्लीट, एंटर. आला का इथं डबल आलेलं आहे, ड्रॅग करून घ्यायचं. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण REPT म्हणजेच रिपीट हे फंक्शन यूज करायला शिकलो आहोत. Thank you.
या व्हिडिओबद्दल किंवा advanced excel या कोर्सबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.